खायला जागा आहे.
नाही, एकच मिनिट थांबलो हो आम्ही.
ऐका ना, थांबायचा विषय नाही, गर्दीचे दिवस लक्षात घ्या, आतमध्ये या.
हे बघा, काका ओरडायला लागलेत, खाऊन पण देत नाही.
या आतमध्ये या.
गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, मी चालली आहे तुळशीबागेत शॉपिंग करायला, कारण की लग्नामुळे मला ना शॉपिंग करायला खूप लेट झाला आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या राहिल्या त्या माझ्या. तर मी म्हटलं की आज संडे आणि मेघाला पण सुट्टी होती आणि आमच्या ताईंना पण सुट्टी होती, प्रियंका ताईंना. तर म्हटलं की नाही का आज जाऊन यावं. तर चला भेटूया तुळशीबागेत, आम्ही शॉपिंग करायला जाणार आहे. तर काय काय खरेदी करणार आहे ते नक्की नक्की ब्लॉगमध्ये बघा. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की मी नेल्स पण करणार आहे, एक्सटेन्शन्स, तर ते पण बघायला मिळेल आणि मेहंदीसुद्धा काढणार आहे. तर या तीन गोष्टी तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि चला जाऊयात मंडईमध्ये. मी आले मावशीकडे आणि आमच्या मावशी पडल्या आजारी. काही चला निघलो आम्ही आता जायला. हे बघा, हिला 4 तास लागतात आवरायला आणि यांना 5 मिनिट
5 मिनिटातच तयार झाले.
आणि मला 0 मिनिट. मी तर आवरलं पण नाही, फक्त लिपस्टिक लावली आहे. मेघानी तिचा ड्रेस काढला, त्याला इस्त्री केली 1 तास, मग हळू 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 कंगवा घेतला, कपडे बदलली, मग ती केस केली. मी 2 वेळा 2 वेळा मी पण आवरले घरातलं काम.
काम आवरलं घरातलं सगळं.
मी तर आत्ता गेलते ना, मम्मीला परत अंडा भुर्जी करून आले.
वा वा वा, अरे वा,
बघ टॅलेंट, फास्ट काम करून आले मी. लय भाकर केली मम्मीला गरमागरम आणि अंड्याची भुर्जी केली, म्हणजे आल्यावर खाईल. तर चला चाललोय आम्ही. दम लागला एवढंसं चालून बाई, गाडीची सवय झाली ना. बघितलं का नवरे, आमचे नवरे नसल्यावर किती आमच्या अवस्था बेकार होते, दम लागलाय.
हे मला चालायची सवय आहे.
तुम्हाला आहे सवय आहे, पण असं असं शॉपिंगला वगैरे जाताना चालत जाता?
हा, मी बसपर्यंत चालत जाते.
भाऊ येतात ना सोबत, मग आता चालत जावं लागतंय.
हा नाही, हो येतात ना
कसं आहे आज लेडीजची शॉपिंग
भाऊ बाई येत नाहीत, जबरदस्ती त्यांना आणावं लागतं ओढून शॉपिंग.
नाही तर काय. प्रतीक म्हणला,
मला म्हणले बरं झालं जा तू, मला नको नेऊ पण.
आणि प्रतीक काय म्हणला माहिती का, नीट जा आणि नीट ये, मला अजिबात म्हणू नको चल म्हणून, मला माहिती आहे तुमची शॉपिंग, आम्हाला थांबवसान आणि तुम्ही असाल 2-3 तासांनी फिरून फिरून. म्हणले ठीक आहे बाबा, आम्हीच जाऊन येतो. चला भेटू डायरेक्ट तुळशीबागेत गेल्यावरतीच. तुळशीबागेत आलो आम्ही आता आणि शॉपिंग चालू झाली आमची. ब्लाऊज बघतोय.
इथे पण भेटतात ना ग.
हा
कमी कमी ह्याच्यात दीड करून उलगडावर एवढं
आमची चालली आहे ब्लाऊजची खरेदी. हे बघा मेघा कितीला आहे?
500 में दो.
<laughs> 500 में दो. कितने का है भैया? <laughs> 500ला 2 ब्लाऊज चांगले राव. हा हा 500ला 2.
दोन घेऊ म्हणजे दोन. ए तुला कुठला घ्यायचा आहे? मग अगं म्हणजे दोन 500ला दोन म्हणतात ना, तुला घ्यायचं का पायल?
हळदीसाठी ब्लाऊज घ्यायचा आहे आम्हाला.
पिंक साडी.
तर ब्लाऊज बघतोय पिंक कलरचा. हा, आता आमचे पैशाचं काय नाही, ते नंतर. हा पण छान वाटतोय ना?
कोणता घ्यायचा?
हा वाला का हा वाला?
हा घाल.
250 रुपयाला, 250 रुपयाला फक्त. हा पॅक करा बाई.
हा, यांच्याकडून.
बांगड्या फक्त 50 रुपये. कडे एवढे स्वस्त कडे आहेत मेघा, किती स्वस्त आहे
हो.
हे बघा, 50 रुपयाला फक्त. किती बांगड्या आहेत.
चांगलं आहे का?
हो, गर्दीच गर्दी, खूप गर्दी आहे बघा.
काय ताई? काय पाहिजे? 250 रुपयाला आहे. कमी पदर नसतो.
आता मंगळसूत्र बघतोय आम्ही.
हो, बोला.
छान आहेत.
याची काय प्राइस आहे?
मी झाले घामाघूम.
काय पाहिजे? 150 रुपये.
सुंदर आहेत हा मंगळसूत्र हे, ज्वेलरी वगैरे.
हे छान वाटतंय ना ग?
हे खायला घेतलंय, पण आता प्रश्न पडलाय कसं खायचं. सगळे ढकलायला लागले, ढकला ढकली.
झाले भैया, झाले
हा ताई, होय हो, घेतलंय, पण हे खाणार कसे आपण?
ताई.
हो काय क्या?
हा, हो गए.
सगळे ढकला ढकली होती, असं वाटतं ते पडन आता माझ्या हातातून.
ना खायला जागा आहे आतमध्ये जा प्लीज.
नाही, एकच मिनिट थांबले हो आम्ही.
ऐका ना, थांबायचा विषय नाही, गर्दीचे दिवस लक्षात घ्या, आतमध्ये या.
हे बघा काका ओरडायला लागलेत, खाऊन पण देत नाही खायला.
या आतमध्ये या, खाऊन घ्या निवांत, एका साईडला थांबून खाऊन घ्या.
गर्दीमधून साईडला आलो खायला, काका बोलायला लागलेत की साईडला जाऊन खावा.
हा, खावा निवांत, खाऊन घ्या.
म्हणजे खायचं का नाही आम्ही?
हा,
खायचं का नाही ते सांगा,
खायचं ना, पलीकडून थांबा निवांत एका ठिकाणी थांबून.
लोक त्यात थुकून जातील.
हा, दे ते दे, पॅक करून दे.
गर्दी गुर्दीचं घेतलंय आपण खायला, छान लागतंय ना पण.
मस्त लागत.
चला मॅडम.
तर मला जास्त काही घ्यायचं नव्हतं, मला फक्त बँगल्स पाहिजे होते. मी काल घेऊन गेले होते अर्धे, आता आज परत घेऊन चालले, कारण की यांच्याकडे स्टॉक संपला होता.
हम्म.
घेऊन आलेत बिचारे आमच्यासाठी.
छान.
बरोबर आहे ना साईज? हे घ्या.
हम्म.
क्लिप घ्यायला आलतो, पण ह्या काकांनी आम्हाला चहा पाजतो.
हम्म. हा.
बघितलं का? ते बोलतो ना, पैसे मी आज नाही तर उद्या कमवल, पण तुम्ही चहा प्या.
हा.
हो काका, thank you for the tea, thank you.
हा.
Earrings घेतले ते, हे बघा. आणि हे लिपस्टिक बघा कशा ताईने मला ट्राय केलं तर माझ्या हातावरती फुल कलर दिसतोय लिपस्टिकचा पहिलाच. तर आता मला असं वाटतंय पूर्ण शॉपिंग झाली आहे ना आपली? होय ताई? आणि बऱ्यापैकी आमची शॉपिंग झाली आहे. आता आम्ही चाललोय घरी. मी जास्त काय घेतलं नाही, माझ्याकडे खूप स्टॉक आहे, पण तरी पण साडीचं बघू एकदा. घेतली तर साडी घेईल. ताईला पण साडी बघायची आहे. मेघाने काहीच नाही घेतलं, बँगल्स घेतले फक्त, काय घालतच नाही.
बँगल्स घेतले ना?
बघूयात लग्नात काय घालणार आहे, बघू, कळेल आपल्याला. झाले बाबा शॉपिंग. आता आम्ही जरा थंड पितोय, ऊसाचा रस.
कोणी पैसे पाठवले का नाही? पैसे गेले, पैसे गेले तर मेसेज आला, मला वाटतं पैसे आले ते, मग अजून परत शॉपिंगला गेलो असतो. पण मी काय नाही घेतलं जास्त. ताईचं चाललंय हळूहळू. आमचं बघा, आमची तोंड नाही, आमची तोंड मशीन आहे, मशीन. एक एक घोट, एक घोटातच आम्ही पिऊन टाकले. खूप तहान लागली होती. मेघा ब्लॉग मध्ये आता लाजत नाही काहीच. पहिली खूप लाजायची, आता नाही लाजत एवढी. आता मेघाला सवय झाली आहे ना. आमची फॅमिलीच अशी आहे की आमच्या फॅमिलीमध्ये जे कोण नवीन येणार ना, आता अनिकेतची बायको पण येणार ना, ती पण नाही लाजणार आमच्यासोबत, ती पण मिसळून जाईल लवकर. हा, कारण की आमची ओळख पहिलीच आहे ना, म्हणून तिला लाजत. मी आली आहे घरी आणि मला यायला खूप लेट झाला आहे. आणि आता मी तुम्हाला सांगितलं होतं की मला नेल्स करायचे आहेत आणि मेहंदी काढायची आहे. तर आता आपले मेहंदी आणि नेल्स आर्टिस्ट आले ते. सो मी तुमची पहिली ओळख करून देते. ही आहे, काय नाव आहे तुझं? मी पहिल्यांदाच भेटते दोघींना सुद्धा. काय नाव आहे तुझं?
धनश्री.
धनश्री, धनश्री मेहंदी आर्टिस्ट. आणि तुझं?
योगिता.
ही योगिता आहे.
Queen nail artist.
Yes. आणि तर ह्या दोघी पण आल्या, thank you so much. कारण की ना काय झाला विषय, एक म्हणजे माझे पहिले जे नेल्सवाले होत्या तर त्यांना सगळ्यांना ऑर्डर होती. तर मी हिच्यासोबत खूप आधीपासून कॉन्टॅक्ट केला होता. तर तिला म्हटलं की तुला पॉसिबल होईल का असं तसं घरी यायला, आणि खूप लांबून आली आहे बिचारी माझ्यासाठी. तर thank you so much, <laughs> thank you. आणि ह्यांना यायला तर खूप प्रॉब्लेम झाला. आमच्या इथे ना आम्ही डोंगरावर राहतो, आम्ही राहतो डोंगरावरती. प्रतीकचं घर आहे एकदम असं वरती आहे आणि खालून ह्यांची गाडी चढत नव्हती. मला आल्याला सांगते की यायला खूप प्रॉब्लेम झाला म्हणून. आता जाताना नाही होणार त्यांना प्रॉब्लेम. तर आता बसा तुम्ही, चहा वगैरे प्या आणि मग आपण करायला घेऊ, ठीक आहे ना. आणि आज मला जेवण बनवायला पण सुट्टी आहे. मम्मी म्हणली आज मी करते, तुला काय करायचं ते करून घे. म्हटलं ठीक आहे चालेल. आता मी पहिला अवतार माझा नीट करते आणि बसते आता मेहंदी वगैरे काढायला. या गाईस चहा प्यायला. आणि आता आमची झाली आहे मेहंदी काढायला सुरुवात. तर आता भरपूर वेळ वेळ लागणार आहे, पण ही फास्ट काढतीये. हे बघा एवढी झाली पण काढून. तर चला आता मी जरा बडबड कमी करते आणि हिला मेहंदी काढून देते, <laughs> नाही तर मी बडबड चालू करेन, हिला डिस्टर्ब होईल. आणि एका हात माझा आता बिझी राहणार आहे नेल्ससाठी. आणि प्रतीक आला त्याच्यानंतर मग तुम्हाला दिसेलच की मी नेल्स करताना ब्लॉग वगैरे तोच घेईन मग, कारण माझा एक हात, दोन्ही हात माझे बिझी आहेत आता. तर शेवटचं बोलते आता मी. <laughs> आहे ना गं, हात बिझी राहणार आहे ना दोन्ही पण, त्याच्यामुळे. पी निवांत तू चहा आणि मग कर नेल्स. सुंदर मेहंदी काढतीये, एकदम नाजूक.
धनश्री इतकी मस्त मेहंदी काढते ना, खूप फास्ट काढली आणि खूप छान डिझाईन आहे आणि तिचे डिझाईन पण खूप युनिक आहे. आणि नेल्स तर तुम्हाला दाखवते, एकच मिनिट हा. धनश्री, हे बघा, एक हाताचे माझे नेल्स कंप्लीट झाले ते आणि मला इतके पर्सनली आवडलेत ना, खूप मस्त वाटतात हे बघा. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटतंय हे. तर बघा इथं एक वेगळं, हा हा युनिक काय आहे, कारण की हे इथं मी प्रतीकचे नाव आहे, ही प्रतीकची रिंग आहे ना, म्हणून मी इथं हा कलर लाव, म्हणजे इथं मी ग्लिटर लावायला सांगितलं तिला, वेगळं वाटेल.
युनिक. युनिक काय आहे?
आणि हे तर स्टोल वगैरे स्टोन पण लावले ते, हे बघा.
मेहंदी.
आणि तुम्हाला मेहंदी दाखवते, हे बघा मेहंदीची डिझाईन बघा किती युनिक आणि मस्त वाटते, छान आणि खूप नाजूक काढले तिने. हे बघ ना, हे बघ ना पूर्ण इथं पण इथून पण, आणि मागची तर बघा एकच नंबर वाटते. आता या हातावरती मी काढणार आहे प्रतीकचं नाव आणि त्याला सांगूनच टाकते, जाऊ दे काय लपवायचं आहे. प्रतीक म्हणला तू जर नाव छोटं काढलं, हिला सांगितलं तिने, तू जर नाव छोटं काढलं तर मी शोधणारच नाही, त्याच्यामुळे मी म्हणलं जाऊन चल मोठं काढून टाक, प्रतीकला नाही का दिसेल तसं. तर बघू आता पूर्ण कंप्लीट झालं मी दाखवेल. दोघी जण इतकी मेहनत करतात आहे ना, बसायला खरंच त्यांना खूप आवड दिलं पाहिजे, इतके वेळ बसताय तुम्ही. आणि मी पण न हलता बसली एवढा वेळ. तर गाईज यांना खूप लेट झालाय, खूप म्हणजे खूपच, 10:30 वाजले ते आणि अजून तरी पण यांनी खूप लवकर लवकर केलंय माहिती का दोघींनी. आणि आता त्यांना मी पार्सल बिर्याणी आणली आहे, तर आता त्यांना म्हटलं खाऊनच जाते, कारण की ते घरात खायला लाजत होते, त्याच्यामुळे मग मी म्हटलं ह्याला की पार्सलच घेऊन ये. मग प्रतीकने पार्सल घेऊन आला, तर आता ते त्यांना मी खाऊनच पाठवणार, किती पण उशीर झाला तरी. हे बघा ही पण मदत करते. आता हिचे नेल्स कंप्लीट झालेत ना, हा आर्टिस्ट आहे हो, योगिता नाव आहे हिचं आणि हिचं धनश्री.
हे नेल आर्टिस्ट आहे ना? आर्टिस्ट म्हणतो, आर्टिस्ट आणि मेहंदी आर्टिस्ट. इंस्टाग्रामवरून बघतातच.
धनश्री मेहंदी आर्टिस्ट ना, nails and mehndi, Dhanashree nails and mehndi.
कुठले
आणि हिचं
Nail artist.
queen nail artist,
कुठल्या एरियामध्ये जास्त
Hadapsar.
Hadapsar area. तर गाईज तुम्हाला जर मेहंदी आणि नेल्स करायचे असतील, हे बघा किती सुंदर वाटतं ते. आता मी तुम्हाला नंतर दाखवेलच पूर्ण झालं की करून.
दिसेलच तुम्हाला लग्न सगळ्या ब्लॉगमध्ये.
हां सगळ्या ब्लॉगमध्ये ते दिसणारच आहे माझे नेल्स आणि मेहंदी. सो मी तुम्हाला इथं ID देते, नंबर देते ह्यांचा, तुम्ही यांना नक्की नक्की कॉन्टॅक्ट करा.
पुण्यात कुठेही
All over India, yes.
तुम्ही करा तुमच्या ॲड.
<laughs>
Hadapsar, Manjari.
असं काय नाही, ऑल ओव्हर इंडिया मध्ये.
अहो इंडिया, ते इंडियासारखे पैसे घालतील.
<laughs> हे बघ ना किती सुंदर वाटतंय ना. ए एक बोट राहिला आपलं पुढचं.
हो, करायचंय.
तर त्यांना उशीर व्हायला लागला जायला, म्हणून ते पटपट पटपट आवरायला लागल्यात.
हा आता लवकर लवकर आवरून त्यांना खाऊनच पाठवणार आहे मी.
मेहंदी आर्टिस्टचं मान काय वरती येत नाही.
तर बघा तुम्ही आता पूर्ण. ती लाजतीये खूपच.
मग ह्यांच्याकडे जावं सगळ्यांनी जास्त.
हो, ती खूप लाजते बघ ना.
पण त्यांची मानवरती येणारच ना का नाही, बरोबर ना? एवढे कस्टमर आले पाहिजे की मानवरतीच नाही आले पाहिजे परत.
ती खूप लाजते आल्यापासून.
हे नेल आर्टिस्ट आहेत, मेहंदी आर्टिस्ट. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा नक्की, नंबर तुम्हाला देऊच.
येस, स्क्रीनवरती दिसेल तुम्हाला नंबर, कॉन्टॅक्ट करा. आणि यूट्यूबच्या पेजचा ID सुद्धा मी मेन्शन करेल, तर गाईज नक्की कॉन्टॅक्ट करा.
आमचे सबस्क्रायबर आले देणार ना चीप रेटमध्ये ऑफर?
ए इथं बघ, इथं इथं मेहंदीवर लागलं.
काय ऑफर असेल?
कॉन्टॅक्ट करा.
सबस्क्रायबरला माझ्या डिस्काउंट देणार ना?
येस.
आधीच विचारते, माझ्या सबस्क्रायबरला डिस्काउंट देणार ना? मेहंदीवर लागलं हे. हो मग काय, आपल्या सबस्क्रायबरला डिस्काउंट थोडं भेटलं पाहिजे ना. तर काही विषय नाही, तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल, माझा कोड वापरा. <laughs> नाही फक्त माझं नाव सांगा यांना.
मेहंदी पूर्ण झाल्यावर दाखवलं तुम्हाला मेहंदी आणि नेल. त्यांना पण उशीर होतोय खूप. हे बघा, त्यांचा कंटिन्यू फोन वाजतोय, तर ठेवतो आता. बघा किती उशीर झाला तरी पण.
प्रेम बघा यांचं. प्रेम एकमेकांना चालायला लागलेत. आता ह्यांचं खाऊन होऊन द्या. आता मला तर काय खाता नाही येणार, मला पण प्रतीकच चाललं आज. तेवढा चान्स बघ, आज तुमच्यामुळे मला चान्स भेटला बघ. नवऱ्याच्या हाताने खाणार मी. लग्नात खाल्लेलं एक वर्ष आधी, नाही खाल्ला होता ना आधी मध्ये, पण एवढं आठवत नाही. पण आज स्पेशल सगळं जेवण त्याच्या हाताने खाणार आहे आज, ह्यांच्यासारखं. हे बघा किती प्रेम.
<laughs>
आणि ही जी नेल्सचा पण क्लास झालाय, ही जी स्टुडंट होती, म्हणजे हिचा मेहंदीचा पण पहिला झालाय ना, तर हिला नेल्स पण येतात, म्हणजे नेल्सचा पण केलाय आणि हिच्याकडेच केलाय त्यांनी क्लास. कसलं भारी ना, म्हणजे टीचर आणि स्टुडंट असं ह्यांचं नातं आहे.
तिकडे कोपऱ्यात.
चला तर आता मी तुम्हाला सगळी मेहंदी झाली ना काढून तेव्हा दाखवते, म्हणजे बोटच राहिलेत आता, तर दाखवते मी सगळी झाल्यावरती. सो गाईज हे बघा मेहंदी झाली आहे पूर्ण डन, आणि नेल्स पण बघा किती सुंदर वाटतात ते. ह्यांना बाय करते पहिला आणि मग बाकी नंतर ब्लॉग एंड करते. किती वाजले बघा, 11 वाजले तर बापरे, यांना खूप जास्त लेट झालाय जायला.
मेहंदी बघू, मी स्नॅप काढते.
तर हे गेल्यावर बोलते आता. तर गाईज खूप सुंदर आणि नेल आर्ट आणि मेहंदी केली आहे. तर प्लीज कोणाला करायचं असेल तर मी ID mention केली आहे, त्यांना नक्की नक्की DM करा. तुम्ही बघू शकता मेहंदी, आता तुम्हाला कळतच असेल किती सुंदर मेहंदी आहे. नेल्स पण बघू शकता, हे बघा खूप मस्त मेहंदी काढली खूप. आणि बिचाऱ्या इतक्या लांबून आलत्या माझ्यासाठी, तर प्लीज गाईज तुम्हाला काढायचे असेल ना नक्की त्यांना DM करा. तर चला हा ब्लॉग मी इथेच एंड करते, भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्या आहे बांगड्या, परत हळद फोडायचा हळद दळायचा कार्यक्रम, तर खूप मजा येणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे आम्ही. तर असेच ब्लॉग बघत जा. Bye bye guys.